मी जेव्हा इकडे गावाकडे वळलो तेव्हा म्हणजे शेती बघितली, मला असं वाटलं की बाबा दुसऱ्याची नोकरी करण्यापेक्षा स्वतःचे काम आपण उभारायचे एक मोठ्या प्रमाणामध्ये. सर्व लोक आपलं पारंपरिक शेती करतात, आपण काही डिफरंट करायचे, म्हणून मी सर्व सिस्टम सुरू केलं. नाही मला याच्यामध्ये काय एक चांगली ओळख, आपल्याला एक वेगळी ओळख मिळतो. इंजिनियर तर खूप असतात ना साहेब, इंजिनियर तर पुष्कळ आहेत, परंतु याच्यामध्ये इकडे ज्या आमचे जो क्षेत्र आहे इकडे या प्रकारची शेती करणारे खूप कमी लोक मला दिसत होते, म्हणून मी या इकडे वळलो. खूप सेन्सिटिव्ह प्लांट आहे हा, याच्यामध्ये बिमारी वगैरे खूप लवकर येतात. म्हणजे थोडंसं ढगाळ वातावरण आलं की याच्यावर लवकर अटॅक होतो बिमारीच्या, म्हणून याच्यावर जो स्प्रे वगैरे आहे त्याचा खूप खर्च वाढतो याच्यामध्ये. जसं बघितलं तर खर्च यामध्ये खूप कमी आहे, बाकी जास्तीत जास्त खर्च येते आपला स्प्रेच असतो, त्याचा खूप लागतो आपल्याला वेळोवेळी, म्हणजे आठवड्यामध्ये आपल्याला एकदा स्प्रे ते करण्याची आवश्यकता असते. आम्ही रोज तोडा करतो, म्हणजे आपल्याकडे दोन प्लॉट म्हणजे डिवाईड केलेला आहे याला, तर आज एक प्लॉट तोडतो, नंतर सेकंड दुसरा प्लॉट तोडतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी तो प्लॉट मग येण्यास तयार होऊन जातो. मग तोडण्यासाठी एका तोड्यामधून कमीत कमी 18 क्विंटल ते 20 क्विंटलपर्यंत माल निघतो रोज. हे पूर्ण पीक 3 ते 3.5 महिन्याचे पीक आहे पूर्ण. आता आमचं 1.5 महिना 2-2.5 महिने झालेले आहे त्याला, आणखी 1 महिना हा क्रॉप चालेल आणि कमीत कमी माझ्या हिशोबाने इथे आपल्याला 6 ते 7 लाख रुपये उत्पन्न मिळणार. याच्यामध्ये मला लागवड खर्च एकरीमध्ये पूर्ण म्हणजे स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत 50,000 रुपये आपला खर्च अपेक्षित आहे पूर्ण एकराला, म्हणजे 2 लाख रुपये आपल्याला पूर्ण खर्च आला. आणखी मला माझ्या हिशोबाने 15 दिवसांनी माल चालणार हा मार्केटमध्ये निघण्यासाठी, आणखी कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये आपल्याला इकडून उत्पन्न मिळू शकतो.